Maharashtra Navnirman Sena, Bharatiya Janata Paksha, Shiv Sena आणि NCP, परंतु फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे.
गुढीपाडव्याच्या भाषणात राज ठाकरे यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केलाय. त्यावरून आता राज्यातलं राजकारण तापलंय. पण ही गोष्ट इथेच थांबत नाहीये. राज ठाकरे महायुतीसाठी सभा घेणार आहेत अशी माहिती सकाळ वृत्तपत्राने सूत्रांच्या हवाल्याने दिली आहे. या सभा कुठे होणार आहेत आणि कधी होणार आहेत हे जाणून घेण्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पण त्याआधी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा आणि नवनव्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करायला विसरू नका.
फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे.
राज ठाकरे यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला आहे. या पाठिंब्यात राज ठाकरे यांनी कुठलीही जागा विधान परिषद किंवा राज्यसभेची जागा घेतलेली नाहीये. राज ठाकरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांनाही विधानसभेची तयारी करायला सांगितले.
माझ्या सर्व महाराष्ट्र सैनिकांना मला फक्त एकच सांगायचं आहे, विधानसभेच्या तयारीला लागा.
पण आता राज ठाकरे लोकसभेत नेमकं करणार तरी काय? तर राज ठाकरे 2019 प्रमाणे सभा घेतील आणि प्रचारही करतील. पण फरक एवढा आहे की 2019ला राज ठाकरेंनी भाजपाविरोधात प्रचार केला होता. आता राज ठाकरे भाजपच्या बाजूने प्रचार करतील. राज्यात 10 ठिकाणी राज ठाकरे प्रचार सभा घेतील असं वृत्त सकाळ वृत्तपत्राने दिलंय. या सभा कुठे होणार आहेत? तर राज्याच्या शहरी भागात राज ठाकरे यांना मानणारा वर्ग आहे. याच भागात राज ठाकरे यांच्या सभा होण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक या भागात राज ठाकरे यांच्या सभा घेतील असं सांगितलं जात आहे. गेल्या निवडणुकीत राज ठाकरे यांनी लावरे तो व्हिडिओ कॅम्पेन केलं होतं. आता या निवडणुकीत राज ठाकरे काय नवीन कॅम्पेन करणार? यंदा भाजपच्या बाजूने लावरे तो व्हिडिओ 2.0 दिसणार का? हे आता येत्या काळात दिसेलच. इतकंच नाही तर भाजपच्या राष्ट्रीय लोकशाही आघाडीत सामील होण्यासाठी राज ठाकरे यांना निमंत्रणही पाठवले जाईल. भाजपला ठाकरेंचा पाठिंबा. उद्धव ठाकरे यांनी भाजपची साथ सोडून काँग्रेस राष्ट्रवादीसोबत गेले. राज्यात राजकारण करण्यासाठी भाजपला एका ठाकरेंची गरज होती. आता राज ठाकरे भाजपसोबत आल्याने उद्धव ठाकरेंना शह देण्यासाठी भाजपला राज ठाकरेंचीही मदत होईल असं सांगितलं जात आहे. आज नागपुरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे. या सभेला राज ठाकरे यांनीही हजेरी लावावी असे प्रयत्न भाजपकडून सुरू आहेत. आधी एकनाथ शिंदे, नंतर अजित पवार यांनी बंडखोरी करत भाजपला साथ दिली. आता राज ठाकरे यांनीही महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केलाय. राज ठाकरेंना लोकसभेत एकही जागा मिळालेली नाही. आता राज ठाकरे आल्यावर भाजप आणि महायुतीला खरंच फायदा होणार का? लोकसभेनंतर विधानसभेतही राज ठाकरेंचा पाठिंबा राहणार का? हे चित्र लोकसभा निवडणुकीनंतरच स्पष्ट होईल. Bureau report, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.